नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरं तर पिंपरी चिंचवड शहरामधील या संजय गांधीनगर परिसरात आहोत आणि या संजय गांधीनगर परिसरामध्ये गेल्या चार दिवसापासून पाणी आलं नसल्याचा नागरिक आरोप करत आहेत. आपण नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, खरं तर उन्हाळा सुरू झाला आहे, पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे, पाणी येतंय का व्यवस्थित?
नाही नाही, पाणी व्यवस्थित नाही आहे आम्हाला आणि चार दिवस झालं पाणी नाही आहे. आणि काल पाणी आलंय तर ते एवढं गढूळ की त्यात वास मारतंय पाण्याला. आणि पाणी येण्याची टाईम रात्री दीड, दोन, बारा, साडेबारा अशा टायमाला पाणी येतं. मग एवढ्या रात्री कोण जागणार? पाणी नसल्यामुळे आम्ही पाणी टँकर विकत आणतोय. मग त्या टँकरचं पाणी पिण्यासारखं आहे का? आमचे लहान लहान पोरं आजारी पडतात. मग त्याची आम्हाला त्याचे दवाखान्याचे पैसे वगैरे कोण सरकार देणार आहे का आम्हाला? कुठला अधिकारी आमच्यापर्यंत येत नाही, काय नाही. मग आम्ही आमची समस्या कोणा पुढं मांडायची आम्ही?
स्थानिक निधी असतील त्यांच्याकडे नाही का?
नाही, तक्रार केलता ना आम्ही, कॉल केलता, पण आमच्या कॉलचा रिप्लायच नाही काय आम्हाला आलेला, उचललेच नाहीत आमचे कॉल.
मग इलेक्शनच्या काळात आंध्रा भामा आसखेडचं पाणी आलं म्हणलं होतं, आता ऐन उन्हाळ्यामध्ये पाणी नाही आहे, प्रश्न मोठा गंभीर झाला आहे, काय वाटतं?
नाही. आता काय वाटायचं आहे आम्हाला? काही नाही, आम्हाला आमची सोय पाहिजे, पाणी पाहिजे आम्हाला बस. आम्हाला टायमिंग सकाळचा पाहिजे, रात्री अपरात्री आम्हाला नको. आम्ही काय माणसं आहेत का भूत आहेत रात्रभर खेळायला?
एकंदरीत आपण बघतोय एकीकडे महानगरपालिका कर वसुलीसाठी जसा तगादा लावते तसंच त्याच पद्धतीनं सुद्धा या नागरिक आहेत, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत राहत आहेत, कर भरतायत, सगळ्या सुखसुविधा या महानगरपालिकेनं यांना पुरवणं गरजेचं आहे, तरीसुद्धा महानगरपालिका यांना सुखसुविधा पुरवत नाही, नागरिक आरोप करतायत. काय वाटतं ताई तुम्हाला, जशी कर वसुलीसाठी नागरिकांना धारेवरती धरलं जातं महानगरपालिकेकडून, तसं मग पाणी किंवा सुखसुविधा पुरवणं तितकंच गरजेचं आहे?
हो आहे. आमच्याकडनं तुम्ही कर वसुली करताय, लाईट बिल घ्या, कुठं आता का हे काय खरेदी खताचं, कुठं घरपट्टी भरा, चाळीस लाख, चाळीस हजार, एक लाख, दोन लाख अशी घरपट्टी. लाईट सुद्धा नाही आम्हाला, लाईट बिल महिन्याला भरा. मग आम आमच्याकडनं सगळी घेताय, मग तुमची सुविधा आम्हाला काही नको का? आमच्या हक्काचा माणूस कोणतरी पाहिजे ना आम्हाला. इलेक्शनच्या टायमाला आम्हाला भरपूर बोलले, आम्ही हे करू ते करू, काहीच केलं नाही आमच्यासाठी.
खरं तर आपण बघतोय हा नागरिकांचा रोष आहे. गेल्या चार दिवसापासून या संजय गांधीनगर परिसरामध्ये पाणी नाही आहे. ते पाणी जे सोडलं जातं महानगरपालिकेचे जे कोणी कर कर्मचारी ठेवलेत ते अपरात्री सोडलं जातं पाणी, ते नागरिकांना मिळत नाही आहे असा नागरिक आरोप करतायत. माझ्यासोबत अजून नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. मावशी, तुम्ही झोपडपट्टीत राहताय, कारण सुखसुविधा सगळ्या मिळायलाच हव्यात, ड्रेनेज साफ होती का वेळेत?
हो नाही होत, नाही होत, नाही होत, नाही होत, येळेवर नाही होत. सारखं फोन करा, गटर काढा, गटर सुद्धा येळेवर होत नाही.
बरं.
आळे आहेत त्याच्यात, आळे पार येतात, पाणी पितं ना त्या पाण्यात आळ्या आहेत.
बापरे.
हां, आळ्या आहेत.
नागरिक असे म्हणतायत की ज्या झोपडपट्टीधारकांमध्ये ज्या चाळी निर्माण झालेल्या आहेत त्या त्याच्यासमोर ज्या गटारी मोकळ्या आहेत त्या त्याच्यात अक्षरशः आळ्या असल्याचा नागरिक म्हणतायत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे अधिकारी इथं काही कर्मचारी ठेवलेले आहेत त्या कर्मचाऱ्यांना कधी तक्रार केली का तुम्ही?
ते नाही, ते म्हणतात आम्हाला नका सांगू, वर जाऊन कंप्लेंट द्या म्हणतात.
कोण म्हणतं असं?
असेच लोक म्हणतात ना, कामावालेच लोक वर जाऊन असं म्हणतात.
जे इथं कामाला ठेवले ते लोक म्हणतात आम्हाला सांगू नका, वरती जाऊन सांगा.
आमचं गटर भरलं तर दोन तीन बाऱ्या तर नाही म्हणले, वर जाऊन सांगा म्हणले.
बरं.
हा, तीनच माणसं आहेत एवढ्याच्या. आणि ते म्हणतात
तीन माणसं एवढ्या ह्याच्यामध्ये तीन माणसं फक्त काढतायत, ते सुद्धा कोणी येत नाही का? ते सुद्धा कोणी येत नाही का?
तीन माणसं आहेत, बळ बळ बोलावं लागतंय, पाया पड पडू इकडं खाली.
बरं.
हा, तीनच माणसं आहेत तरी येत नाही. तर आता काय तुम्हाला सांगायचंय, ही आता ही आमची लेकरं बाळ कशी जगत तर कशी नाही. आब्या हातावर मिळतो आणि पदरावर खातोय आम्ही. काय आम्हाला काय नोकरी आहे का, पाणी का काय आहे आम्हाला? जेव्हा बिगारी काम करावतो आम्ही खातोय. आता ती बिगारी काम लागत नाही.
इथं जे इथं कोणी स्थानिक प्रतिनिधी आहेत, त्यांना तुम्ही हे प्रश्न त्यांच्या कानावरती घालत नाही?
कुठवर घालायचे कानावर प्रश्न मला
लक्ष देत नाहीत का?
तरी पाहिजे ना आमच्यापर्यंत आमच्यापर्यंत कुणी आलं पाहिजे ना, तेव्हा तर आम्ही देणार ना त्यांना.
लक्ष देत नाही.
तुम्ही फक्त येता इलेक्शनच्या टायमाला किंवा तुमचा काही फायदा असेल त्या टायमाला येत आहे आमच्यापर्यंत.
कुणी येतच नाही पाच वर्षे बघायला.
त्याच्यानंतर आमच्याकडे काही येतच नाही कोण. पाच वर्ष काय तोंडच दाखवत नाहीत परत. इलेक्शन झालं की संपला विषय.
संपला विषय.
मग त्यासाठी आम्हाला आमचा कोणतरी आमचा माणूस पाहिजे.
मग आता चार दिवस झालं पाणी येत नाहीये, तुम्ही टँकरनी कसं पाणी पुरवलं मग इथं आता सगळे नागरिकांनी?
टँकरनी मागवलेल्या लोकांना विचारा.
शंभर रुपयाला डरम घेतलाय, शंभर रुपयाला एक डरम घेतलाय, शंभर रुपयाला एक ड्रम घेतलाय आम्ही.
बोला ना त्यांच्याकडे.
हा, शंभर रुपयाला. आणि चला आता सध्या तिथं कशी गटर आहे ती बघा.
आणि महिन्यातून एकदा येतात गटर काढायला.
काय करते तीन माणसं?
महानगरपालिकेचा हा भोंगळ कारभार सध्या आपल्याला पाहायला मिळून येतो. एकंदरीत या झोपडपट्टीधारकांना ज्या सोयीसुविधा मिळणे आवश्यक आहे त्या सध्या मिळत नाहीत. सध्या उन्हाळा सुरू आहे, उन्हाळा सुरू आहे, या पाण्याची अशी खूप मो- खूप मोठा असा प्रश्न निर्माण झाला आहे. चार दिवसानंतरही पाणी, एक दिवसाआड पाणी सोडलं जातं, ते सुद्धा आत्ता चार दिवसानंतर आज पाणी आलं आहे, परंतु ते सध्या पुरेसं नसल्याचं नागरिक म्हणतायत, नागरिक आरोप करतायत. खरं तर इथल्या जे घाण जे आहे इथं महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत ते इथं व्यवस्थित साफ करत नसल्याचा आरोप नागरिक करतायत. मावशी, पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे.
हो, आठ आठ दिवस पाणी कधी कधी येत नाही. आणि मग पाणी सोडणाऱ्याला विचारलं तर ते म्हणतात वर जाण बोला.
एक दिवसाआड म्हणते की महानगरपालिका सोडलं जातं पाणी.
हा, एक दिसाड सोडतात, पाईपलाईन पाईपलाईन फुटली म्हणून निमित्त करते.
मग चार दिवस पाणीच येत नाही.
चार चार नाही, आठ आठ दिवस नाही. आता आठ दिवस नाही, काल आलंय फक्त. आता उद्या येणार आहे.
आणि ते पण बेरा बे अपरात्री सोडलं जातं पाणी.
आणि खरड गुळ पाणी लागत आहे पियाला बी, पिऊ वाटत नाही.
आजारी पडलेत काही लोक इथले?
किती काय आजारी पडले तर उलट्या जुलाब व्हायला लागलेत, खरड गुळ आहे म्हणतात, कुठून पाणी आणलंय तर इंद्रावणीहून आणलंय म्हणतात.
इंद्राने जो प्लॅन तिथून आणला तिथून पाणी येतं का प्यायला?
तिथून आणलंय म्हणतात पियाला पाणी.
आंध्रा मास्केटचं पाणी कुठं आलंय?
या काय नगरसेविकाला विचारा कुठून पाणी आणलंय ती.
त्या अजून नगरसेविका नाहीत, त्या होणार आहेत.
नाही तरी बी त्यांना माहिती,
तुम्ही जर नगर त्यांना जर नगरसेविका जर केलं तर त्या पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करतील.
तरी पण त्यांना माहिती इंद्रायणीचं पाणी म्हणून. खरड गुळ पाणी या आणि पाण्यात सध्या कधी कधी आळ्या निघत्यात.
बरं,
एक दिवस म्हणले जारचं पाणी आणले, त्यांनी टँकर भरून आणले, म्हणले वाता पाणी भरा. आज भरल्यावर किती दहा वर्ष प्यायचं का ते टँकरचं पाणी?
नक्कीच. खरं तर पाहतोय आपण नागरिकांचा रोष आहे खूप मोठ्या प्रमाणात. महानगरपालिकेनं महानगरपालिका या ठिकाणी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करतायत. एकंदरीत इथं घाणीचं साम्राज्य आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. महानगरपालिकेचे कर्मचारी आमच्या शब्दाला दाद देत नसल्याचा आरोप नागरिक करतायत. चार दिवसानंतर आत्ता आज पाणी आले, ते देखील पुरेसं नाही आहे. टँकरनी पाणी पुरवठा केला जातोय. माझ्याबरोबर इथल्या ज्या स्थानिक आहेत, ज्या प्रतिनिधी करतायत शिवसेनेच्या रुपाली आल्हाट आहेत, ताई, एकंदरीत नागरिक म्हणतायत चार दिवसानंतर आज पाणी आलंय, कसं पाहता याकडे? खरं तर प्रशासन एकीकडे कर वसुलीसाठी तगादा लावतोय, नागरिकांकडून कर वसुली करते, नाहीतर अन्यथा जप्तीची देखील कारवाई क करेल अशा प्रकारे नागरिकांना सांगितलं जातंय. एकीकडे महानगरपालिका जी आहे ते या ठिकाणी नागरिकांना कुठल्याही सुविधा देत नसल्याचा नागरिक आरोप करतायत. काय सांगाल?
खरं सांगायला गेलं तर ह्या सगळ्या समस्या घेऊन आम्ही आयुक्त आयुक्तांना भेटण्यासाठी खरं तर आठ दिवस झाले वेळ मागतोय आणि आयुक्तांना रोज मीटिंग असतात, त्यांना अजून वेळ मिळालेला नाही आहे आमच्या समस्या जाणून घेण्यासाठी. खरं तर हे सर्वसामान्य जी जनता आहे त्यांचे मूलभूत ज्या गरजा आहेत ते जर प्रशासन पुरवू शकत नाही आहे तर ह्यांना अधिकारच नाही आहे खरं तर यांच्याकडनं टॅक्स वसूल करण्याचा. आता ह्या छोट्या छोट्या गरजा आहेत, त्यांचं पाणी झालं, लाईट झालं, ड्रेनेज झालं. आज ही राहतात तिथं त्या ड्रेनेजच्या ड्रेनेजच्या लाईनमधनं आळ्या निघतात आणि त्या त्यांच्या पर खा जेवायच्या ताटापर्यंत पोचतात. इतकी म्हणजे या स्मार्ट सिटीमध्ये खाणंसुद्धा मुश्किल झालं आहे. एवढी जर समस्या उद्भवत असेल तर याच्याकडं लक्ष द्यायला प्रशासनाला वेळ नाही आहे. आणि टॅक्स वसूल करताना मात्र ह्यांच्याकडे खूप वि उपाययोजना आहेत. यांच्या सर्वसामान्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहे, प्यायला पाणी नाही आहे, पाच पाच दिवसानंतर जर पाणी आलं तर ह्यांनी पा प्यायला पाणी आणायचं कुठून? यांचा रोज म्हणजे सकाळपासून हे लोक कष्ट करतात, सकाळी लवकर सहा वाजता उठून हे बाहेर कामं शोधतात, कामं करतात, संध्याकाळी उशिरा घरी येतात. रात्रभर जो त्यांना शारीरिक आराम पाहिजे, खा जेवण करून ते आराम करतात, तर तो चार चार तासाचा आरामसुद्धा त्यांना भेटत नाही आहे. म्हणजे पाण्याची वाट बघत त्यांनी रात्रभर नळापाशी बसायचं किंवा झोपायचं का? तर एवढी क्षुल्लक गोष्ट प्रशासनाच्या लक्षात येत नसेल तर स्मार्ट सिटी कशाला म्हणायचं आपण? प्यायचं पाणीच जर ह्यांना भेटत नाही आहे, चार पाच दिवसापासून जनता वैतागलेली आहे, त्रासलेली आहे. ते रात्रीचं म्हणजे चार पाच दिवसानंतर रात्री पाणी आलं होतं असं त्यांचं म्हणणं आहे, पण ते आले रात्री दीड वाजता आणि ते सुद्धा एक तास, आणि ते सुद्धा पिण्याच्या लायकीचं नाही आहे पाणी. आज आता हे जर अर्धा तास पाणी आलंय, ते पाणी बॉटलमध्ये भरून आता ही जनता थेट आयुक्तालयात पोचणार आहे आणि हे पाणी जे बॉटलमध्ये भरून येणार ते आयुक्तांनी फक्त पिऊन दाखवायचं. पाणी आलं तर त्या पाण्याचा स्मेल येतो, एवढं घाण पाणी जर नागरिकांनी पिलं तर त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय आणि हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. लहान लहान मुलं आहेत, आज त्यांच्या आरोग्याला धोका आहे या पाण्यापासनं. तर लवकरात लवकर यांच्या सर्व समस्या सोडवाव्यात असं मी प्रशासनाला विनंती करते. आणि उद्या पुन्हा आम्ही आयुक्तालयात जाणार आहोत. आयुक्तांना किती दिवस वेळ भेटत नाही हे आम्हालाही बघायचं आहे. आम्ही आता रोज तिथं जाऊन, उद्या तर आम्ही महानगरपालिकेच्या पायऱ्यांवरती जाऊन दिवसभर आयुक्तांची वेळ वाट बघणार आहोत, कारण हे महत्त्वाचे प्रश्न आहे. आरोग्याचा प्रश्न जो आहे नागरिकांचा तो खूप महत्त्वाचा आहे. त्यांना त्यांचं कुटुंब सांभाळायचे, लहान मुलं सांभाळायचे, तर त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहणं हे आमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे उद्या आम्ही थेट महानगरपालिकेत जाणार आहोत.
नक्कीच आपण बघतोय खरं तर या ठिकाणी जे पाणी सोडलं गेलं चार दिवसानंतर ते पाणी चांगलं नाही आहे. ते त्या पाण्यातून आमच्या अक्ष अक्षरशः आरोग्यासाठी धोकादायक जे पाणी आहे, संडास, उलट्या अशा प्रकारे जे आजार आहेत इथल्या आमच्या सगळ्या स्थानिकांना जो आजार जो आहे तो झालेला आहे. त्यामुळे हे पाणी जे सोडलेलं आहे ते पाणी पिण्यासा पिण्यासारखं योग्य नसल्याचं इथं नागरिक सांगतायत. खरं तर स्थानिक ज्या शिवसेना नेत्या ज्या रुपाली अल्ला आल्हाट आहेत त्या सध्या आता आक्रमक झालेल्या सध्या पाहायला मिळत आहेत. एकंदरीत ज्या नागरिकांना जे पाणी पिण्यासाठी दिलं जाणार आहे तेच उद्या आम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पिण्यासाठी पाणी घेऊन जाणार असल्याचं या ठिकाणी स्थानिक नेत्या ज्या रुपाली आल्हाट आहेत त्यांनी म्हटलेलं सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहे. नव महाराष्ट्र न्यूजसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड.